नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती मंचर येथे 15,421 क्विंटलच्या अवकाली कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती राहता येथे 3074 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1650, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 11,995 क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली 24,544 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली 2100 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 1000, जास्तीत जास्त भाव मिळाला 1400, सर्वसाधारण भाव मिळाला 1325 रुपये. पुढील बाजार समिती पारनेर उन्हाळ कांद्याच्या वकाली 14,437 क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला 300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1600, सर्वसाधारण भाव मिळाला 1125 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.